नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी विभाग प्रधानमंत्री pik vima yojana खरीप हंगाम दोन हजार पंचवीस pik vima खरीप हंगाम दोन हजार पंचवीस करता महत्त्वाच्या सूचना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा. तर शेतकरी मित्रांनो, काही शासनाच्या ज्या सहा सहा नियम आणि अटी आहेत त्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर कृषी विभाग प्रधानमंत्री pik vima yojana दोन हजार पंचवीस खरीप हंगाम दोन हजार पंचवीस pik vima खरीप हंगाम दोन हजार पंचवीस करिता शासन निर्णय चोवीस सहा दोन हजार पंचवीसनुसार राज्यात सुधारित प्रधानमंत्री pik vima yojana राबवण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर या योजनेची काही सहा अटी जी आहेत ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे पाहूया. ती सहा अटी अटींमध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्हाला pik vima योजनेचा लाभ नक्की मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. तर या योजनेअंतर्गत भरावाचा पीक विमा हप्ता हा खरीप हंगामासाठी दोन टक्के तसेच रब्बी हंगामासाठी दीड टक्के राहील आणि खरीप व रब्बी हंगामातील नगदी पिकांसाठी पाच टक्के ठेवण्यात हा आला आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी भरावाचा विमा हप्ता हा खरीप हंगामासाठी दोन टक्के आहे. तर ते आपल्या पिकांवर डिपेंड राहील की आपण कोणत्या प्रकारची पिके सिलेक्ट करतो. तुम्ही कापूस, कांदा किंवा भुईमुंग, बाजरी, मका जे पिकं आपण निवडाल त्यानुसार तुम्हाला ही पर्सेंटेज राहील आणि त्यानुसार तुम्ही तुमचा पीक विमा हा भरायचा आहे मित्रांनो. तर या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी तुम्हाला तुमचा शेतकरी ओळखपत्र क्रमांक हा अनिवार्य केला आहे, म्हणजे फार्मर I D तुम्हाला अनिवार्य केला आहे. फार्मर I D का अनिवार्य केला आहे की तुम्हाला तुमचा जो फार्मर I D तुमच्या सातबाराची लिंक असणार आहे, त्यानुसार त्यांना कन करणार आहे की तुमचं जेवढे किती क्षेत्र आहे आणि त्यानुसार तुम्ही तुमची ई पीक पाणीसुद्धा करणार आहात. तर त्यामुळे फार्मर I D तुम्हाला अनिवार्य केला आहे. आणि त्यानंतर तुम्ही जर ई पीक पाणी नाही केले तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही शेतकरी मित्रांनो. तर ही बाब लक्षात ठेवा आणि तुम्ही लवकरात जेवढं शक्य होईल तेवढे लवकर तुमची ई पीक पाणी करून घ्यायची. जर तुम्ही ई पीक पाणी केली नाही तर तुमचा फॉर्म हा रद्द होण्याची शक्यता राहील मित्रांनो. त्यानंतर बघा, या योजनेमध्ये केवळ पीक पा केवळ पीक कापणी प्रयोग आधारित तांत्रिक उत्पादन आधारित उंबरठा उत्पादनाच्या तुलनेत येणारी घट गृहीत धरून नुकसान भरपाई देण्यात येणार मित्रांनो. त्यानंतर बघा, बोगस विमा तसेच महसूल दस्तावेजमध्ये करिता काड्यामध्ये फेरफार करून विमा भरण्यात आला तर गुन्हा दाखल करण्यात येणार मित्रांनो. त्यासाठी पाच वर्षाकरता तुम्हाला हा पीक विम्याचा लाभ घेता येणार नाही. त्यानंतर पीक विमा अर्ज भरण्यास सुरुवात ती बघा एक जुलैपासून सुरुवात करण्यात येणार आहे आणि एकतीस जुलैपर्यंत ही अंतिम मुदत ही या ठिकाणी असणार आहे मित्रांनो. तर ही गोष्ट लक्षात ठेवा आणि जेवढं शक्य होईल तेवढं तुमची सर्व डॉक्युमेंट तुम्ही क्लिअर करून ठेवायची मित्रांनो. तुम्हाला या ठिकाणी बघा तुमचं आधार कार्ड लागणार आहे, तुमचा बँकेचे पासबुक, त्यानंतर मोबाईल नंबर, त्यानंतर सातबारा, त्यानंतर आठ नमुना अ, त्यानंतर पीक पेरा लागणार आहे. त्यानंतर तुमचं क्षेत्र जर दुसरा कोणी शेतकरी करत असेल तर सामायिक संमतीपत्रसुद्धा तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा पीक पेरासुद्धा लागणार आहे. एवढी डॉक्युमेंट तुम्ही कलेक्ट करून ठेवायची. धन्यवाद मित्रांनो.